नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला स्पर्धा परीक्षेला प्रश्न विचारला जातो. बघा काय प्रश्न विचारलाय की 16 खांबातील अंतर 480 मीटर आहे, सर्व खांब समान अंतरावर आहेत, तर 5व्या व 9व्या खांबातील अंतर किती? एकूण किती 16 खांब आहेत एका लाईनमध्ये, त्यांच्यामधील अंतर समान आहे, तर 5व्या आणि 9व्या खांबातील अंतर विचारलेलं आहे. तर 16 खांबातील अंतर किती सांगितलेलं आहे आपल्याला? टोटल 480 मीटर सांगितलेलं आहे. तर 5व्या आणि 9व्या खांबातील अंतर किती आहे ते आपल्याला काढायचं आहे. आता हे बघा, हा इथे पहिला खांब घेतला आणि इथे 16वा खांब घेतला आणि हा 5वा खांब आला, 6 7 8 9, हा 9वा खांब आला, बरोबर आहे. तर आता प्रथम आपल्याला की पहिला आणि दुसरा, तर दोन खांबांमधील अंतर किती आहे ते काढायचं आहे. त्याच्या आधी आपल्याला एकूण खांब किती दिलेले आहे? 16 दिलेले आहेत, परंतु इथे एक जो नंबरचा खांब आहे त्याच्या पुढचं अंतर घेतलेलं नाही, त्याच्यानंतरचं, म्हणून काय येणार आहे पहिलं, तर एकूण खांबांचं मधील अंतर किती येणार आहे, तर 16 वजा 1 बरोबर 15. हे गॅप किती येणार आहेत आपल्याला? 15 येणार आहेत. मग ह्या पहिल्या आणि दुसऱ्या खांबातील अंतर किती आहे किंवा दोन खांबांतील अंतर किती आहे ते प्रथम आपल्याला काढायचं आहे. मग दोन खांबांतील अंतर बरोबर काय येणार आहे, तर बरोबर येणार आहे 480. आता गॅप किती मिळालेले आहेत आपल्याला, तर एक 16 मधून वजा 1 करायचा म्हणजे किती मिळाले 15. आता 15 480 भागिले 15, दोन खांबांमधील अंतर आपण किती मीटरचं आहे ते काढतोय, तर 15 1 15, 15 त्रिक 45 आणि 15 दोने 30. दोन खांबांमधील अंतर किती आहे, तर दोन खांबांमधील अंतर किती आहे 32 मीटर आहे, 32 मीटर आहे. मग आता आपल्याला काय सांगितलंय, 5 नंबरचा खांब व 9वा खांब यांच्या या खांबातील अंतर किती आहे. आता बघा 5 आणि 9, मग काय येणार आहे 5 व 9 खांबातील अंतर बरोबर येणार आहे 9 वजा 5 गुणिले 32. दोन खांबांमध्ये अंतर किती आहे 32, बरोबर येणार आहे 9 मधून 5 गेले राहिले 4 गुणिले 32 बरोबर येणार आहे 4 दुने 8, 4 त्रिक 12.
9 व 5 खांबामधील अंतर किती मिळालं आपल्याला? तर आपल्याला अंतर मिळालेलं आहे 128. आता 5 म्हणजे बघा इथे गॅप किती मिळत आहेत, 1 2 3 आणि 4, म्हणून आपण 9 आणि वजा 5 केले, इथे उत्तर 4 मिळालेलं आहे. म्हणून 4 गुणिले 32 म्हणजे 128, म्हणजे 5 ते 9 मधील अंतर किती मिळालं आपल्याला? तर अंतर मिळालं 128. 10 खांबातील अंतर 720 मीटर आहे. सर्व खांब समान अंतरावर आहेत, तर दुसऱ्या व पाचव्या खांबातील अंतर किती? प्रश्न काय विचारला आपल्याला? 10 खांब दिलेले आहेत, ते सर्व समान अंतरावर आहेत आणि त्यांच्यामधील अंतर एकूण किती आहे? 720 मीटर आहे. तर दुसऱ्या आणि पाचव्या क्रमांकाच्या खांबातील अंतर किती असणार आहे असा आपल्याला प्रश्न विचारलेला आहे. बघा आता आपण खांब काढूया. हा पहिला खांब घेतला आणि हा 10वा खांब घेतला. आता त्यांनी किती विचारलंय? हा दुसरा, 3 4 आणि 5. तर दुसरा आणि पाचवा जो खांब आहे तर त्यांच्यामधलं अंतर किती नाही, टोटल लांबी आपल्याला किती सांगितलेली आहे? 720 मीटर आहे. असं जर गणित आलेलं असेल तर सर्वप्रथम काय करायचं आहे, सोपी ट्रिक की प्रथम जेवढे खांब दिलेले आहेत तर त्याच्यामधून एक वजा करायचा. आता एकूण खांब किती दिलेले आहेत आपल्याला? 10 दिलेले आहेत. मग 10 वजा 1 बरोबर 9. हे आपण असं का केलं तर बघा हा एक दिलेला आहे, त्यानंतर दुसरा दिलेला आहे, हा 2 नंबरचा खांब आलेला आहे. त्यामुळे जर 10 खांब असतील त्यांच्यामध्ये जे समान अंतर येणार आहे ते किती येणार आहे? 9 येणार आहे, 9 गॅप येणार आहे. म्हणून आपण प्रथम 10 वजा 9 केले. आता त्याच्यानंतर काय करायचं तर पहिला आणि दुसरा किंवा 2 खांबांमधील अंतर किती आहे ते आपल्याला काढायचं आहे. मग त्याच्यासाठी काय करायचं तर 2 खांबांमधील अंतर बरोबर एकूण लांबी किती दिलेली आहे? 720 भागिले 9 बरोबर येणार आहे 9 8 72 0 0. किती मिळाले आपल्याला? तर पहिला, दुसरा, दुसरा, तिसरा ह्यांच्या खांबांमधील अंतर किती येणार आहे? 80 मीटर येणार आहे. आता आपल्याला काय सांगितले की दुसऱ्या व पाचव्या खांबातील अंतर किती? मग दुसऱ्या व पाचव्या खांबातील अंतर 2 व 5 खांबातील अंतर बरोबर येणार आहे. ह्या दोघांची वजा करून बाकी करायची. कोणता कोणता हे सांगितलेलं आहे? पाचवं खांब सांगितलंय आणि दुसरा खांब सांगितलाय. मग 5 वजा 2 बरोबर किती येत आहेत बघा, गुणिले काय करायचं ना, 5 वजा 2 गुणिले करायचे 80, दोघांमधलं अंतर किती आहे ते बरोबर येणार आहे 3 गुणिले 80 बरोबर येणार आहे 0चा 0, 8 1 8, 8 8 24, 240 मीटर. दुसऱ्या व पाचव्या खांबातील अंतर आपल्याला किती मिळणार आहे? 240 मीटर. अशा प्रकारे आपल्याला हे गणित सोडवता येते. पुढचं गणित बघा. 18 खांबातील अंतर 850 मीटर आहे. सर्व खांब समान अंतरावर आहे, तर पाचव्या व नवव्या खांबातील अंतर किती? आपल्याला प्रथम काय सांगितलं, एकूण 18 खांब आहेत आणि 18 खांबामधील अंतर किती? 850 मीटर आहे. आणि ते कसे आहेत तर ते समान अंतरावर आहेत. तर पाचव्या आणि नवव्या खांबातील अंतर किती असा आपल्याला प्रश्न विचारलेला आहे. प्रथम आपण काय करतो, जे खांब जेवढे दिलेले आहेत त्याच्यामधून एक वजा करतो. 18 वजा 1 बरोबर किती झाले? 17. आता पहिला आणि दुसरा, दुसरा आणि तिसरा म्हणजे दोन खांबांमधील अंतर किती आहे ते आपल्याला प्रथम काढायचं आहे. तर त्याच्यासाठी काय एकूण किती मीटर सांगितले आपल्याला? 850 भागिले 17. आता 17ने ह्याला भाग लावायचे बघा. 17 1 17, 17 दुने 34, 850 भागिले 17. 17 पाची 75, 7 5 35, 8 3 नाही 85, 17 पाची 85, 17 एके 17, 17 पाची 85, शून्याचा 0 बरोबर किती येणार आहे? बरोबर येणार आहे 50 मीटर. म्हणजे दोन खांबांमधील अंतर किती मिळालं आपल्याला? 50 मीटर मिळालं. मग आता पाचव्या आणि नवव्या खांबातील अंतर किती? आपण काय करतो, जे खांबातील अंतर काढायचे आहे त्यांची वजाबाकी. मग 5 व 9 खांबातील अंतर अंतर बरोबर 5 आणि 9 आहे ना, मग काय येणार आहे? 9 वजा 5, 9 वजा 5 गुणिले येणार आहे जे मीटरमध्ये आलेले दोन खांबामधील अंतर बरोबर येणार आहे 5 मधून 9 मधून 5 गेले राहिले 4 गुणिले 50 बरोबर येणार आहे 5 चौक 20 म्हणजे 200 मीटर.
इथे बघा काय करायचंय आपल्याला. प्रथम आपण काय केलं की जे खांब जेवढे दिलेले आहेत त्याच्यामधून आपण एक वजा केला, उत्तर मिळालं 17. आता दोन खांबांमधील अंतर काढायचंय, ते समान आहे म्हणजे आता पहिला आणि दुसरा, दुसरा आणि तिसरा हे जे अंतर आहे ते काढायचं आहे. त्याच्यासाठी आपण काय केलं, टोटल अंतर जे दिलेलं आहे ते घेतलं, भागिले आपल्याकडे उत्तर किती आले 17 बरोबर किती मीटर मिळालं 50, म्हणजे दोन खांबामधील अंतर आपल्याला मिळालं 50 मीटर. आता पाचव्या आणि नवव्या खांबातील अंतर आपण काढतोय, त्यावेळेला काय करायचंय तर जे खांब दिलेले आहे त्यांची वजाबाकी करायची. मग 9 वजा 5 बरोबर गुणिले 50, दोघांची वजाबाकी आली 4 गुणिले 50 बरोबर उत्तर मिळालं 200 मीटर.